जेव्हा कानाला खाज येते ना तेव्हा मज्जा फक्त बोटांना नाही येत, कानांना पण येत असते. आणि ही गोष्ट बोटांसाठी नव्हती बरं का. 90% मुलांमध्ये हिंमतच नाहीये आणि जर हिंमत असेल तर मला I love you बोलून दाखवा.
हाँ, इसका मतलब है।
वेगळ्या वेगळ्या चार्जरनी फोन चार्ज केल्यावर नुकसान फोनचंच होतं, चार्जरचं नाही. आणि ही गोष्ट चार्जरसाठी नव्हती. ते फुलपाखरू काय कामाचं जे प्रत्येक फुलावर उडून प्रत्येक फुलाचा रस पिऊन आलेला असत. आणि ही गोष्ट फुलपाखरासाठी नव्हती बरं का. इथं आम्ही ओळखीच्या लोकांचे फोन उचलत नाही आणि हे आम्हाला सांगते न्यायाधीशांच्या अनोळखी नंबरवरून फोन आले तर उचलू नका. अरे काय,
तुम्हाला पोलीस, CBI, customs.
ज्या घराच्या बाहेरचं गवत जास्त वाढलेलं असेल ना समजून जायचं त्या घरात कोणीच येत जात नाही. आणि ही गोष्ट गवतासाठी नव्हती बरं का.
चोरी किया ना, तूने चोरी किया ना.
स्मशानभूमीत जाईपर्यंत खांदेकरी पण बदलतात आणि तुम्ही ताटात खाणाऱ्यांवर विश्वास ठेवलाय, बरोबर ना?
ज्यानं खाल्लं माझ्या ताटात.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
पोरांनो, चारा त्याच घोडीला टाकत जावा ज्या घोडीवर तुम्हाला बसायला भेटल. आणि ही गोष्ट घोडीसाठी नव्हती बरं का. पुस्तकांमधील धड्यांपेक्षा साक्षीने लावलेले घोडे जास्त अनुभव देतात बर का. हा, नाद नाही करायचा.
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो, लेकिन नहीं।
अजून पण थोडे दिवस बाकी आहेत. गणपती बाप्पाची आरती व्यवस्थित पाठ करून घ्या. नंतर जर कोण म्हणलं फळीवर वंदना आणि वाट पाही सजना, तर सजनाच्या घरी नेऊन फळी तुटेपर्यंत मारण्यात येईल ना. हवा आणायचंय ना ते एकदम टॉपचं आणायचं, जे अख्ख्या खानदानात कोणाकडेच नसलं पाहिजे. #रशियन. मुलं आहेत ना पाखरू बघूनच सांगतात की ते पाखरू किती जणांनी आकाशात उडवलेलं असतं. आणि ही गोष्ट पाखरासाठी नव्हती बरं का. आजकाल मुलगी बघायला जाणं म्हणजे कलिंगड घ्यायला गेल्यासारखं झालंय. आतून कसं निघल हे घरी आणल्यावरच समजतं. आणि ही गोष्ट कलिंगडासाठी नव्हती बरं का. तुम्हाला आहे ना बोर होत असेल तर एक काम करा, चैन खोला, हात टाका, पुस्तक काढा आणि वाचत बसा.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
रोज वेगळ्या वेगळ्या झाडावर बसणारा पक्षी हा कधीच एका घरट्यात राहू नाही शकत. आणि ही गोष्ट पक्षासाठी नव्हती बरं का.
माणसाची चूक आहे ना त्याच्या सारखी असते, स्वतःची नाही दिसत पण दुसऱ्यांची मात्र नक्कीच दिसते. हे ऐक ना, आता मला आहे ना 4 दिवस पिरियड चालू होणार आहे, म्हणून भांडणार पण मीच, चिडचिड पण मीच करणार, रागवणार पण मीच, शिव्या पण मीच देणार, पण सॉरी मात्र तुझ्याकडून बोलून घेणार. कळलं ना कडू?
Thanks. Love you.
नोकरी करणाऱ्यांनो, तुम्हाला जेवढा पगार आहे ना तेवढेच काम करा. उगाच बापाची कंपनी असल्यासारखं रागू नका. डायरेक्ट बोलायचं, जेवढा पगार तेवढं काम, संपला विषय. तहान भागवणारी पाण्याची बॉटल सुद्धा पाणी संपल्यानंतर ओझं वाटायला लागते आणि ही गोष्ट पाण्याच्या बॉटलसाठी नव्हती बरं का. लग्नानंतर ज्या बायका लफडे करतेत त्यांचं कसं झालंय माहिती का? खाता उघडायचं एका बँकेचं आणि हप्ते फेडायचे दुसऱ्या बँकेचे. आणि ही गोष्ट बँकेसाठी नव्हती बरं का. आज वट पौर्णिमा आहे, स्वतःच्या बायकोकडं जास्त आणि दुसऱ्यांच्या बायकोकडं कमी लक्ष द्या, नाही तर घरी गेल्यावर आहे मग रात्री पोकळ बांबूचे फटके. मुलींनो, मुलांची इज्जत काढताना 10 वेळा विचार करत जावा, कारण तुम्ही ज्या शॅम्पूने तुमची केस धुताना मुलं त्याच शॅम्पूने त्यांची गाडी धुतात.
केसामंदी गजरा.
लहानपणी दूध पिताना नखरे करणारी मुलं आज दूध पिण्यासाठी हजार नखरे उचलतात. एकदा रोडला खड्डा पडला की तो खड्डा गाड्यांनी मोठा होत जातो आणि काही दिवसांनी एक सरकारी नोकरीवाला माणूस येतो आणि तो खड्डा भरून जातो. आणि ही गोष्ट खड्ड्यासाठी नव्हती बरं का. सुरकुत्या पडलेले आंबे कधी कोण घेत नसतं, त्यांची डिमांड मार्केटमध्ये कमीच असते. आणि ही गोष्ट आंब्यांसाठी नव्हती बरं का. लग्नाच्या आधी मुलीच्या घरचे असं म्हणतात की मुलाकडे शेती असेल तरच आमच्या मुलीचं लग्न लावून देऊ, आणि लग्नानंतर म्हणतात की आमची मुलगी शेतात काम नाही करणार. मग शेती काय तुमच्या मुलीला उघडत बसून हागायला पाहिजे का?
चोरी किया ना, तूने चोरी किया ना.
लग्न नाही झालं म्हणून कोण मेलं नाहीये, पण चुकीच्या व्यक्तीसोबत लग्न करून मोक्कार काही जणांचे जीव जायला लागलेत. म्हणून जे काय करतोय ते विचार करून कर भावा, कारण काही पोरी काल पण 12च होत्या आणि आज पण 12च आहेत. ऐक ना मित्रा, तुझं थोबाड आधीपासूनच कार्टून सारखे, तुला काय गरज आहे ते गिबली आर्ट करायची? सुधार रे नासक्या.
नेहलं साठवलेलं.
मुलींनो, रस्त्यावर थांबून सिगरेट फुकणाऱ्या, रोज दारू पिऊन मारहाण करणाऱ्या मुलावर प्रेम करण्यापेक्षा एकदा खेड्यातल्या शेतकरी मुलावर प्रेम करून बघा. तो तुम्हाला दाखवल लॉयलिटी काय असते. एक मंगळसूत्र घालून 10 आडनावं जपणारी तू मैना आणि माहेरी आल्यावर 10 जण ओढून घेतल्याशिवाय तू काही घरी जाईना. आता तरी सुधर भटक भवानी, तुलाच बोलते मी. जर विषय तब्येतीचा असता तर आज जंगलचा राजा हत्ती असता. कळलं का भुरट्या? चल निघ. जिम मध्ये जाऊन पावडर खाऊन नकली बॉडी वाढवणाऱ्यांमध्ये आणि लाल मातीत कुस्ती खेळणाऱ्या पैलवानांमध्ये जमीन आसमानाचा फरक असतो भाऊ. बाथरूमच्या बाहेरची चप्पल ही कधीच एकाची नसते. कोण पण येतं आणि तिला वापरून जातं. आणि ही गोष्ट चपलीसाठी नव्हती बरं का. 10 ठिकाणी तोंड मारून येणारे पोरी पण सनम तेरी कसम पिक्चर बघून इमोशनल व्हायला लागलेत. त्यांची अवकात नाहीये सरू बनायची आणि ह्यांना इंदर सारखा बॉयफ्रेंड पाहिजे. काय मॅडम, शोभतंय का तुम्हाला? आ? काही मुली म्हणतात सगळे मुलं सारखेच असतात, मग तुम्ही कशाला सगळ्या मुलांचं घ्यायला जाता? मोबाईल नंबर हो, बाकी काय नाही.
हा, करा चालू.
मुलगा फक्त त्याच ताटामध्ये जेवण करतो जेव्हा त्याला माहिती असतं त्या ताटात फक्त तो एकटाच जेवतोय. आणि जेव्हा त्याला कळतं ना त्या ताटात अख्खं गाव जेवतंय, तर तुम्हाला शेजारी पण नाही उभं करणार. आणि ही गोष्ट जेवणासाठी नव्हती बरं का. लायकीच्या गोष्टी तुम्ही आमच्या समोर करूच नका. जेव्हा तुम्ही जमिनी विकलेत तेव्हा तुम्ही गाड्या घेतलेत. आणि राहिला प्रश्न पैशांचा, तर तो माझ घरी करायचा, इथं नाही करायचा. मुलांनो, ज्या ज्या तुम्हाला येऊन म्हणतील ना माझा प्रेमावर विश्वास नाहीये, प्रेम खोटं असतं, तुम्ही तिथंच समजून जायचं गाडीची सर्व्हिसिंग चांगलीच झाली.